हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. आज बनवणार आहे मी राशनच्या तांदूळाच्या पापड्या. तांदूळ भिजून घेतले पहिले, आता हे काढायचे आहे मिक्सरमधून. मस्त बारीक काढायचे ते.
कंट्रोलच्या
काय म्हणतात मामा?
पोळ्या.
तांदूळ भिजून घ्यायचे मस्त आणि ते मिक्सरमधून काढून घ्यायचे बारीक. राशनचे तांदूळ आहेत हे, त्याला मस्त भिजतात बी राशनचे तांदूळ. मिक्सरमधून काढल्यावर एकदम बारीक होतात. पाणी टाकून टाकून मस्त बारीक करायचे तांदूळ.
पेटू का चूल? कोणते इटूला ठेवा लागत का काय?
हे पहा, झाले आपले तांदूळ काढून. जास्त घट्टही नाही करायचं हे, जास्त पतलंही नाही करायचं, बरोबर मीडियम करायचं तांदूळाचं. याच्यात टाकतो आता मी मीठ, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. जास्त खारटही नाही झालं पाहिजे आणि जास्त पानचटही नाही लागलं पाहिजे. हे मीठ फिरून घ्यायचं मस्त. याच्यात मीठ नाही, तुम्ही जिरा टाकू शकता, ओवा टाकू शकता. मी 1च किलोच्या केल्या. पहिल्यांदा मी मिठाच्याच करतो साध्या, आणि मग नंतर करतो. दरवर्षी मी 3 किलोच्या करत असतो. पहिले मिठाच्या, मग जिऱ्याच्या, मग ओव्याच्या, लय मस्त लागतात. हे वाफीवरच्या करणार आहो मी. आई बाहेर पेटवते चूल. एवढं काढून गेलो, आईनं पेटवली चूल बाहेर. हे पहा, मस्त चूल पेटवली आईनं. आता हांडा ठेवला याच्यावर, याच्यावर ठेवलं झाकण आणि एक कपडा बांधून घेतला. हांड्यात पाणी आहे, पाणी गरम व्हायला थांबा लागते. पापड्या करायसाठी आपल्याला लागतील दोन छोट्या प्लेटा. म्हणजे एवढी पापडी टाकली की एकदम गोलदार येईन अशी पापडी. याच्यात थोडंसं तेल टाकलं मी, एकच बार तेल टाकतो मी, कारण ते तेलाचे वावण जर आपण केलं पापड्या कुरड्या काही बी, तर मग घरात ठेवून ठेवून त्याला वास येते, म्हणून एकदाच लावायची गरज आहे याले प्लेटायले तेल. ते बी जरासं लावायचं आहे प्लेटायले तेल.
आणि हे मस्त प्लेटात टाकायच्या पहिले फिरून घ्यायचं, नाही तर हे आपण वल्या तांदूळाचं काढायला आहे, पाणी वर येते आणि गाय सगळा खाली बसते चीक. त्यासाठी मग हे असं प्लेटीत टाकायच्या वेळेस प्रत्येक वेळेस फिरून घ्यायचं, थोडंसं प्लेटीत टाकायचं. आणि अशी एक एक प्लेट हंड्यात ठेवायची, त्याच्यावर ठेवायचं झाकण. त्याला वाफ लागली की बरोबर पापडी आपली तयार होते. आणि खालचा जाव चालूच ठेवायचा चुलीतला. आणि हे ठेवायचं झाकून. हे पहा, झाली आपली 2 मिनिटात पापडी तयार. एकदा पाणी तपलं की काही उशीर नाही लागत पापड्या करायला.
दूध जर एवढं घट्ट असतं तर बापरे, किती चहा सुपर झाला असता.
दुसरी प्लेट ठेवतो आता. दोघी जणी पाहिजे हे पापड्या काढायला, चटके लय लागतात. एवढ्या उन्हाच्या आम्ही दोघीच घेऊन राहिलो टोले पापड्या करायसाठी.
दोघीले टोले खा लागत.
हो, पण उन्हाचं लय हे लागते, ऊन लागते. रुपा दोन दोन कामं करू राहिली, एक गंज उचलणं आणि दुसऱ्या पापड्या वाहू घालणं. बोलता बोलता पापडी फाटली एक, तिले चिपकवतो मी. हे पा कशा गोल गोल पापड्या येतात मस्त. टाकू ना. हे पा, पाणी तपलं मस्त आणि पापड्या चालू आहेत मस्त. थांब थांब. रुपान मी करू राहिलो. ऊनही लय झालं आणि वरून चुलीचे चटके आहेत, पण पापड्या खायला लय मस्त लागतात.
वर हवा असेल ना त्याची वर.
एवढं ऊन तपू राहिलं तरी आमच्या दोघीच्या पापड्या करणं चालू आहे, कारण वातावरणाचं काही सांगता येत नाही. वातावरण कधी कसं येते, कधी कसं येते. हे पहा, एवढी गोल पापडी येते या प्लेटच्यानं. हे मंदात एवढा भाग आहे, एवढंच टाकायचं फक्त पीठ. वाफीवर ठेवायची आणि मस्त गोल असं वाटते लाटल्या जशा साच्यानं टाकल्या. हे पहा, आम्ही शांत झोपल्यावर पाणी नाही येत, पाऊस नाही येत, फक्त ऊन तपते ऊन. आणि आज आम्ही पापड्या घातल्या, आज वड्या बी केल्या सकाळी. वड्या दाखवतो तुम्हाला. आणि पाणी चालू झालं, हे समजेना आता उन्हाळा आहे की पावसाळा. हे पा, पापड्या ठेवल्या कोठ्यात आम्ही. सारा सत्यानाश झाला पापड्याचा बी आणि वड्याचा बी. काय करावं या पाण्याचं? एवढ्या मेहनतीनं पापड्या केल्या, पा किती मस्त आल्या. सारा सत्यानाश झाला पापड्याचा. वड्या तरी वाळल्या, पापड्या काही वायाच्या हात, काही वाळल्या. हे पा, तांदुळाच्या पापड्या. हाय का काही आता पाण्याचं काम? तरी बिन बादल बरसात है ये. सकाळ पापड्या ठेवल्या आम्ही कोठ्यात. हे पा पापड्या, पापड्या कोठात ठेवल्या कारण पाणी येऊ राहिलं. आणि आम्ही जेव्हा झोपतो, आराम करतो, असं वाटते जाऊ द्या, उद्या करू, सकाळ करू, परवा करू. पण ज्या दिवशी केलं नेमकं त्याच दिवशी पाणी येते. आज सकाळी वड्या बी घातल्या होत्या, वड्या सुकल्या. वड्या लय लवकर टाकल्या होत्या म्हणून वड्या वाळल्या. हे आई काढू राहिली, पण पाणी चालू झालं. आता पापडायचं काय होणार? आम्ही काही करायला बसलं की पाणीच चालू होते अवकानी. या अवकानी पाणी आले असं वाटते की यानं काही आज करावंच नाही आणि खावंच नाही असं वाटते या उन्हाळ्यात. हे पा, पापड्या कोट्यात ठेवल्या आणि सगळं वारं उदान झालं, पाणी वारं उदान झालं, सारा कचरा कचरा आला. पाणी चालू झालं तर आईनं दिवाणवर टाकलं मेन कापड. आता पापडायचं काय होते काय माहीत. सकाळी तशा सुकल्या ते, पण तरी त्याला ऊन पाहिजे होतं. हे पावसानंच पाणीच घातलं मंदात. या पाण्यानं पाण्याचा डांगोरा मिरवला मंदात. तरी पापड्या सोकतीन म्हणा हवेनं, एवढं काही नाही, पण पाहू आता काय होते ते पापड्याचं संध्याकाळपर्यंत.
हे अशा झाल्या आमच्या वारा उदानाच्या पापड्या. जराशा सोकल्या, जराशा झोकल्या, जराशा सोकल्या आणि आंबटवाल्या आहेत.
आंबा आहे का बाई?
उद्या जर ऊन तपलं तर पापड्या एकदम चांगल्या होतात. या पाण्याच्यानं वाळल्या नाही, ते घरात आणून ठेवल्या पंखेच्या हवेखाली. ठेवतो आता येईल झाकून. तुम्ही व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा.